गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं सकाळचं वातावरण बघा, आज तर ढगाळ वातावरण आहे, पावसासारखं वातावरण झालंय. मग काय माहिती आज पाऊस येतोय का काय. वातावरण चेंज आहे. सकाळी दयावार पडलं होतं फार. झाडाला कसली फुलं आले ते. हे झाड कुठल्या ह्याचं आहे तेच माहीत नाही, कसल्या फुलांचं झाड आहे. ह्याला जाईसारखीच फुलं येतात, पण कुठलं कशाचं झाड आहे, कुठल्या जाईचं आहे नेमकं तुम्हाला नाही ना माहिती? त्यांनाच माहिती. आणि हे चिनी गुलमास कसलं फुल आहे तो का, मस्त फुलं आले त्याला पण. तिथं हराळी होती, लोण लोण ते सगळं आमच्या आत्यांनी खुरपून काढून टाकलं. कसली छान झाडं झाली. पाणी थोडं व्हायचं असं आटायला लागलं आता. का म्हणजे पाऊसच नाही आता, 1.5 महिना झालं पाऊस एक दिवशी पडला, त्याच्यावर परत नाहीच. आता कवा यायचं आहे काय माहीत नाही. तर सकाळचं मस्त वातावरण झाले, सगळा चिमण्यांचा पक्ष्यांचा किलबिलाट चाललाय सकाळी सकाळी. मी चालली धार काढायला, जायचंय रानात. आज आहे गुरुवार, गुरुवारला पण भाजी काय काय न्यायची, काढायची काय न्यायची. मग आता उशीर झाला, आवरायचं चाललंय. धार काढायची, कपडे धुवायची, झालं ही सगळं झालं, गुळी ठेवून झाली. म्हणलं आता पटकीने धार काढून घ्यावं आणि त्यांना खायला टाकून कपडे धुवून टाकावं. ते बापू गेलेत मार्केटला भाजी घेऊन. काल मार्केटला पण काढली होती ना 300 पेंडी, आणि इकायला न्यायला 300 काढली होती, अशी म्हणून 600 पेंडी काढली होती. आज पण जवळजवळ 300-350 पेंडी काढायची. कोथिंबिरीची 150, भाजीची 200-250, म्हणजे 300-350 काढायची. चला धार काढायची का हो मॅडम? हो साईडला. आणि ही दोन आमची वासरं विकायच्या, जवळपास कुणाला घ्यायची असली तर बघा. ही एक आहे, हां हां लय मस्ती नको येऊन द्या. आणि ही पण आहे. आणि हे गाबणं आहे वासरू. तुम्ही म्हणता ना असे मोबाईलमध्ये का नीट दिसत नाही तर हो का, हे गिरमधलं आहे असं लाल चढी. हो का, अशा आहेत दोन कालवडीत मस्त गाबण्या आहेत. हिला आता 3 महिने होत आलेत. विकायच्या त्या. जवळपास कोणी आमच्या जवळची गिरायक असली तरी सांगा, देऊन आम्ही आल्यावरती, तुम्ही घरी आल्यावरती सांगू. जवळ असलं कुणाला माहीत असलं आमचं रवी शिंदेचं घर तर बघा. सर चल मागं, उशीर झाला आहे आमच्या आत्यांच्या घरात. चपात्या चालल्या तर बघू, तुम्हाला दाखवते आता.
काय रेट
काय म्हणलं?
चपात्या तसंच राहते.
छान आहे गवारीची शेंग पातळ केली.
थोडी रक्त ती.
चपात्या पोरांना आम्हाला करावंच लागतात रोजच.
लय राहिल्या.
डब्यासाठी काय करायचं?
काल लय राहिल्या.
पाणी तापवून ठेवलंय, दोघं उठली नाही ते अजून. आणि आमचा स्वयंपाक झालाय का तर आम्हाला आमच्या मागं आजच्या दिवस गडबडच आहे, तर काय करायचं होय आता.
मग काय लय गडबड आहे.
आणि ती भाजी काढल्याशिवाय पर्यायच नाही आजच्या दिवस.
हम्म.
आबाळ तर ढगाळ वातावरण आलंय, टिपकं बिपकं लागलं तर वाटलं होऊन जायचं त्याचं.
लय ना.
काढा यायचं नाही, ऊसात हाय सऱ्या एवढ्या मोठ्या हाय तर उताडागत त्याच्या बसा येईना ना काय व्हायना, नुसत्या आपदा जीवाची का नाही.
काय मग काय लय अपदा मेल्यावानीच पडतंय माणूस बाया, माहितीच पाहिजे ना काय.
झोप लागती सकाळीच 6लाच जाग येते पार. मध्ये आधी तर जाग मला तर विषयच नाही.
मी तर रात्री जागी झाली की मी तरी पण 4ला.
गोळ्या खायच्या आणि झोपायचं, रोज गोळ्या खायच्या आणि रोज झोपायचं.
हो, मी का खाल्ल्या की काल. काल खाल्ल्या म्हणून तरी
काय कामाने सुसा नाहीच पार.
आता एक तर काम आलंय की काय सुचना नाही.
आणि आबाळ आल्यावर तर काय विचारायलाच नको. तवर आता बापू येतेलच, तर धारी काढून झाली पण आता गुरांना खाया नाही टाकायला. चला दूध गाळायचे
घेऊन काढू.
नाही आता कपडे टाकणार नाही पाण्यातनं काढून लगेच. थोडीच येते आज, काय लय कुणाची धुणारच नाही.
बरं.
आणि हे चहा लगेच करायचं आहे का? येऊ कपडे धुवून?
नाही, कपडे धुवून ये.
येऊ का?
हा.
पाणी तापले, गार व्हायला लागलं, त्याच्यावर काहीतरी पालतं घालायला पाहिजे. काय हो का?
ज्ञानू उठून बघून गेली या. तिला म्हणलं होतं लगेच घे बाथरूमला का काय माघारी.
हां बर, येईल येईल, जाऊ दे चला.
हम्म.
किटली पण धुवून आणली. दूध काय लय निघत नाही डेअरीला, आपलं गोळीचं पोतं आणि ते भागतं, कारण का आता गाई पार आटायला लागली, गाईला पण आता तिसरा चौथा महिना लागलाय, त्याच्यामुळं दूध काय एवढं निघत नाही, पण आपलं खायचं आणि गुळीच्या पोत्याचं तपलं ती भागावती होय आता.
तपलं तिथं भागावती
आणि ही अशी मांजरं कुत्री
जगते ती उड्या आणायला लागली का काय?
जगते ती काय आव आता सगळीकडे हिंडायला लागली की आता ही चालते की बाहेर, मग काय
बोका मारतोय फिरतोय का काय?
नाही आता काय करायचं आता माणसाला.
माणसाला नाही पण त्याचं काय सांगायचं का दुसऱ्यानेच मारली.